तुम्हाला माहित आहे का, 90% लोक शेअर मार्केटमध्ये पैसे घालतात, पण फक्त 10% लोकच खऱ्या अर्थाने श्रीमंत होतात. कारण काय? कारण ते स्टॉक्स निवडतात आणि हुशार लोक काय करतात, त्यांच्यामधून काही index fund निवडतात. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला नाही तर कदाचित तुम्ही आयुष्यभर मी सुरुवात केली नाही हा प्रश्न स्वतःलाच विचारत बसाल. डिस्क्लेमर, हा व्हिडिओ फक्त शैक्षणिक आणि एज्युकेशनल पर्पजने बनवलेला आहे. या व्हिडिओमध्ये दिलेली कोणतीही माहिती आणि उदाहरणे किंवा मत इन्व्हेस्टमेंट ॲडवाइस, ट्रेडिंग टिप किंवा फायनान्शियल रिकमेंडेशन नाही. मार्केटमध्ये पैसा टाकण्याआधी स्वतःचे संशोधन करा किंवा सर्टिफाईड फायनान्शियल ॲडवायझरची सल्ला घ्या. त्याला स्टोरीवरून समजवतो. समजा रमेश नावाचा एक माणूस नोकरी करायचा, EMI जबाबदाऱ्या आणि महिन्याच्या शेवटी त्याचा बॅलन्स झिरो होता. 2020 मध्ये रमेशने ठरवले की मी शेअर मार्केटमध्ये पैसे कमवणार. त्याने यूट्यूबवर व्हिडिओ पाहिले, टेलिग्रामवरून टिप्स घेतले आणि त्याला फायनली एक स्टॉक मिळाला. टिपमध्ये असं होतं की हा स्टॉक 2 दिवसात पैसे डबल करणार होता. आणि काय झालं? पैसा गेला, आत्मविश्वास गेला आणि मार्केट जुगाड आहे असा त्याला गैरसमज झाला. आणि याच ऑफिसमध्ये एक सुरेश नावाचा व्यक्ती होता. तो शांतपणे इंडेक्समध्ये SIP करत होता. आज रमेश अजूनही पगाराची वाट पाहतो, पण सुरेशचा पैसा त्याच्यासाठी काम करतो. फरक काय आहे? उत्तर आहे index funds. Point number 1, index fund म्हणजे नक्की काय? Index fund म्हणजे मार्केटचा रिपोर्ट कार्ड. जसे क्रिकेटमध्ये Sachin, Dhoni, Kohli is equal to team India, तसंच Reliance plus TCS, HDFC, Infosys is equal to Nifty 50. तुम्ही एका कंपनीवर पैसे लावणार आहात की पूर्ण भारताच्या अर्थव्यवस्थेवर? इंडेक्स म्हणजे टॉप कंपन्यांचा समूह देशाची आर्थिक ताकद बनते. मार्केटला दिशा दाखवणारा आरसा. Sensex, Nifty 50, Nifty next 50 हे सगळे इंडेक्स आहेत. तर मग प्रश्न असा की योग्य स्टॉक निवडायचा कसं? हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. कोणता स्टॉक घ्यायचा, कधी विकायचा, मार्केट क्रॅश झाला तर? आणि खरं सांगू, प्रोफेशनल फंड मॅनेजर सुद्धा इंडेक्सला हरू शकत नाही. डेटा सांगतो की 10 वर्षात 80 ते 90% ऍक्टिव्ह फंड इंडेक्सपेक्षा कमीच परतावा देत होते. जर एक्सपर्ट हरत असतील तर आपण कोण आहोत? पॉईंट नंबर 2, पॅसिव्ह investing म्हणजे काय? आपण लहानपणापासून ऐकलं, कष्ट करा, मेहनत करा, धावपळ करा, पण पैसा म्हणतो मला शांतपणे वाढू द्या. यालाच म्हणतात पॅसिव्ह investing. पॅसिव्ह investing म्हणजे no limit, no daily tension, no stock tips, no news addiction. तुम्ही फक्त एक काम करा, इंडेक्स फंडमध्ये नियमित गुंतवणूक करा आणि बाकी काम वेळ करतो मार्केट करते, कंपाऊंडिंग करते. तुम्ही झोपेत असताना तुमचा पैसा काम करतो का? माणूस म्हणतो मला वेळ नाही, मला फायनान्स समजत नाही आणि म्हणून तो गुंतवणूक करतच नाही. इंडेक्स म्हणतो काहीच येत नसेल तरी चालेल, मार्केट समजण्याची गरज नाही, बॅलन्स शीट वाचायची गरज नाही, टायमिंग करण्याची गरज नाही. जर गुंतवणूक करायला PhD लागली असती तर श्रीमंत लोक मोजकेच असते. नंबर 3, index fund इतके लोकप्रिय का आहेत? चला सरळ मुद्द्यावर येऊया. कारण कमी खर्च लागतो. ऍक्टिव्ह फंड 1.5 ते 2% आणि index fund 0.1 ते 0.3%च फीस घेतो.
तुमचा पैसा वाढावा की फंड मॅनेजर श्रीमंत व्हावा? नंबर 2, ट्रान्सपेरन्सी. Index fund लपवत नाही, तो सांगतो. मी फक्त इंडेक्सला फॉलो करतो. No drama, no over confidence, no excuses. कारण number 3, long term wealth creation. History बघा, निफ्टी 50ने 10 ते 12% CAGR दशकानुसार दिला आहे. जर भारत वाढणार असेल तर इंडेक्स वाढणारच, पण जर मार्केट क्रॅश झाला तर? हा सगळ्यात भीतीदायक प्रश्न आहे. 2008 क्रॅश, 2020 कोरोना क्रॅश. पण इंडेक्स काय करतो माहीत आहे? तो पडतो आणि पुन्हा उभा होतो. मार्केट पडणं समस्या नाही आहे, घाबरून विकणं समस्या आहे. इंडेक्समध्ये क्रॅश म्हणजे डिस्काउंट सेल आहे. तर सोल्युशन काय आहे? इंडेक्स सुरू कसा करायचा? तुम्ही निफ्टी 50 इंडेक्स फंडने सुरू करू शकता किंवा सेन्सेक्स इंडेक्स फंडने सुरू करू शकता. महिन्याला छोटी SIP करा, 3000 अमाऊंट टाका 20 वर्षांपर्यंत, तर तुमच्याजवळ 30 ते 40 लाख रुपये कॉर्पस राहील. तुमचे भविष्य महाग आहे आणि आजची SIP स्वस्त आहे. जर आज तुम्ही इंडेक्स सुरू केला तर फायनान्शियली स्ट्रेस कमी राहील, रिटायरमेंट टेन्शन नाही राहील आणि पैसा तुमच्यासाठी काम करेल. तुम्ही शांत झोप घेऊ शकता. दोन प्रकारचे लोक आहे, मार्केट रिस्की म्हणणारे आणि मार्केट म्हणजे संधी समजणारे. इंडेक्स श्रीमंत होण्याचा शॉर्टकट नाहीये, पण सगळ्यात सुरक्षित हायवे आहे. इन कन्क्लुजन, आज आपण तीन गोष्टी स्पष्टपणे समजून घेतल्या. इंडेक्स म्हणजे भारताची आर्थिक ताकद, पॅसिव्ह इन्व्हेस्टिंग म्हणजे शांतपणे शक्तिशाली शस्त्र आणि इंडेक्स म्हणजे सामान्य माणसासाठी श्रीमंतीचा सर्वात उत्तम मार्ग. लक्षात ठेवा, मार्केट पडतो पण इंडेक्स वापस उभा पण होतो. वेळ जातो पण गुंतवणूक वाढत राहते. तुम्ही दोन रस्त्यांपैकी एक रस्ता निवडणार आहात. थोडं बघूया म्हणत वेळ घालवणं किंवा आजच इंडेक्समध्ये पहिली SIP सुरू करणं.